आपण पाहत आहात M M P news चोवीस. आपला परिसर आपली बातमी.
वाशिम ते मांडवी बस सेवा सुरू. वाशिम ते मांडवी बस सेवा एक सप्टेंबर पासून सुरू झाली असून नवीन राठोड यांनी केलेल्या प्रयत्नाला यश मिळाले आहे. वाशिम आगाराचे चालक मस्के व वाहक खिलारे यांचे यावेळी बस स्थानकात शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखला जाणाया पोहरादेवी शक्तिपीठ, माहूरची रेणुका देवी, दत्त शिखर, श्री क्षेत्र उनकेश्वर अशी तीर्थक्षेत्र लक्षात घेता वाशिम ते मांडवी बस सेवा सुरू करा अशी मागणी भाजप नेते नवीन राठोड यांनी वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री व कृषिमंत्री दत्तात्रेय भरणे यांच्याकडे केली. त्या मागणीला यश आले. वाशिम येथून सकाळी पावणे आठला सुटेल व मांडवी येथून दुपारी साडेबाराला वाशिमसाठी सुटेल ही डे आउट बस सेवा सुरू झाल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी मांडवी बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक मनोज हुसनाके, रमेश राऊलवार, किशोर पवार, पत्रकार दिलीप राठोड, ग्रामपंचायत सदस्य आशिष जयस्वाल, सुरपाम व अष्टविनायक गणेश मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
ठीक आहे. वाशिम ते मांडवी बस चालण्याबद्दल मी मांडवीचा साहेबाचा आभारी मानतो आणि मी पण दहा वर्षापासून प्रवास करत आहो बसमध्येच. त्याच्या आधी नव्हते, पण आता चालू केले यांनी, एवढं तरी बरं झाला. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त.
गाडी चालू झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. तर वाशिम ते मांडवी हे चांगलं सफर झालेलं आहे. काहून म्हणलं तर लोकाला अडचण नाही येऊन राहिली. ते धन्यवाद मागतो साहेब. एवढी मेहरबानी केली, एवढे चालू राहिले, चालूच राहाव, हे गाडी बंद नाही राहाव. धन्यवाद.